वा, किती भारी ना.
भारीच होते ते.
हा.
माईक दे ना त्यांना. अरे मनोज, तुला आठवतं का तुझी आजी आणि तुझी काकूआजी सुद्धा तुला एक कथा सांगायच्या? ए सांग ना ती.
हा, लहानपणी मला आजी आणि काकू अनेक गोष्टी सांगायच्या.
हा हा.
बरं का मनोज आणि सानू, ऋग्वेदात एक अशी कथा सांगितली आहे की इंद्राचा म्हणजेच देवांचा आणि राक्षसांचा संघर्ष चालू असतो. त्यात इंद्र सारखा पराभूत होत असतो, म्हणून तो ब्रह्मदेवाकडे जातो. ब्रह्मदेव त्याला विष्णूकडे पाठवतो. मग विष्णू त्याला एक ध्वज देतो आणि त्याला सांगतो, या ध्वजामुळे तुला विजय मिळेल. त्यानंतर लढाई होते आणि इंद्रदेवाचा विजय होतो. इंद्र मग तो ध्वज विजय ध्वज म्हणून घेऊन येतो आणि तो ध्वज तो नंतर कोणाला देतो हो जाऊबाई?
अगं, चेदी देशाच्या राजाला.
हां, आठवलं आठवलं. हां, तर चेदी देशाचा सुपरिचर वसू नावाचा राजा तप करत होता. खरं म्हणजे राजा तप करत नाही, पण ह्याची गोष्ट जरा वेगळी आहे, कारण याचं आचरण ऋषीप्रमाणे होतं. हो ना हो जाऊबाई?
हो, अगदी बरोबर. त्यानं एवढं कठोर तप केलं की ते पाहून इंद्र प्रसन्न झाला आणि त्याने त्या राजाला तो ध्वज दिला जो विजयाचं चिन्ह होता, ते दिलं. त्याचबरोबर आपली वैजयंती माळही दिली आणि आपलं विमानही दिलं आणि ती जी यष्टी किंवा ध्वज दिला त्याचा हेतूही सांगितला की ही जी यष्टी किंवा ध्वज आहे तो सदरक्षणाय खलनिग्रहणाय असा आहे, म्हणजेच सगळ्यांचे रक्षण करण्यासाठीचा आहे आणि तू तो घेऊन जा असं त्याला सांगितलं.
बर.
मग त्या राजाने कौतुकाने आपल्या नगराबाहेर उंच काठीवर तो ध्वज रोवला आणि त्याला नवीन वस्त्र घातली, त्याला फुलांच्या माळा घालून तो सजविला आणि मग तेव्हापासून ती गुढी, ज्याला इंद्रयष्टी किंवा इंद्रध्वज याचं प्रतीक म्हणतो, ती उभारायची प्रथा पडली आणि तोच विजयाचं प्रतीक आहे बरं का.
बर बर.
वा वा आजी, किती मस्त सांगितलं. मला हे माहितीच नव्हतं खरंच.
चला चला चला, सानवी, लारिसा चला, वर्षा वर्षाताई चला, तुम्ही सुद्धा, स्वाती, लता तुम्ही पण चला, आपण रांगोळी काढूया आता, मस्त रांगोळी काढूया.
चैत्रा.
काय अपर्णा, चैत्रांगण काढतेस वाटतं?
अगं विचारात माझ्या मनात तेच होतं ग, पण फार वेळ जाईल आता. मी आता साधीच रांगोळी काढणार, पटकन काम करून टाकणार.
अगं पण तुला येते ना?
येते ना म्हणजे काय?
अगं ठीक आहे, नको काळजी करूस, मी आणले तुझ्यासाठी चैत्रांगणची रांगोळी.
म्हणजे काय? काय सांगतेस?
हो,
ओ वा,
अरे वा.
अरे वा वा वा, किती छान मजा आहे तुझी अपर्णा.
किती सुंदर आहे. Thank you ग, thank you, thank you. हो मग.
हे आहे मावशी, हे चैत्रांगण म्हणजे नक्की काय ग?
छान प्रश्न विचारलास हा सानू.
हां.
सांगते मी तुला.
हं.
पार्वतीला आपण आदिशक्ती किंवा आदिमाता मानतो.
बर.
चैत्र महिन्यात आपण तिच्या शक्तिरूपांची पूजा करतो, त्यालाच तर चैत्र नवरात्र असे म्हणतात.
अच्छा. हां.
शंकर पार्वतीचं लग्न गुढीपाडव्याच्या दिवशी ठरलं आणि ते तिसऱ्या दिवशी पार पडलं.
हो, ओके. हां हां.
पार्वती माहेरवाशीण म्हणून जेव्हा माहेरी येते तिच्या स्वागतासाठी काढली गेलेली रांगोळी म्हणजेच चैत्रांगण.
हं. हो, ओके. हां हां.
त्याच्यामध्ये काय असतं माहिती आहे?
काय?
तिच्या शक्तिरूपाला शोभतील अशी तिची शस्त्र. शस्त्र म्हणजे कोणती?
बर. कोणती?
शंख, चक्र, पुष्प आणि गदा, पद्म.
हो, अच्छा. हां.
आणि तिची वाहनं देखील. काय आहेत तिची वाहनं? हत्ती, गाय, कासव, गरुड आणि नाग.
हं. हं. हो हो का? हो.
आणि कंगवा, आरसा, फणी, करंडा ही सगळी सौभाग्यलेणी.
अच्छा.
सौभाग्यलेणी म्हणजे काय?
हां, ते नाही कळलं.
लग्न झालेल्या स्त्रिया ज्या गोष्टी वापरतात की नाही, त्या सगळ्या गोष्टी.
हां. हो, अच्छा. बर बर.
हां, आणि हो, त्यामध्ये लक्ष्मी आणि गणपती आणि लक्ष्मी सुद्धा असतो बरं का.
बर, ओके. कळलं.
आणि ह्या सगळ्या शुभ शकुनांची रांगोळीनी काढलेली आकृती म्हणजेच तर चैत्रांगण.
अच्छा.